दत्तगुरूंचा झरा म्हणजे काय? तर प्रभू दत्तात्रेयांच्या कृपेचा, मायेचा आणि प्रेमाचा अखंड प्रवाह झरा. दत्तगुरूंकडे नेमकं काय मागावं हे जर सुचत नसेल तर हा दत्तगुरूंचा झरा नक्की म्हणावा. आता ऐकूयात दत्तगुरूंचा झरा. तुम्ही देखील माझ्यासोबत म्हणू शकता. अनसूयेच्या सुता दत्ता तुझाच रे आसरा, सद्गुरुराया तुझ्या कृपेचा सतत वाहू दे झरा. कपट वेश धरुनी गुरु तुम्ही अत्री घरी आले, पतिव्रतेच्या पुण्याईने बाळ तिथे झाले.
भक्तासाठी जन्मही तुमचा, भक्ता उद्धारा. वांझेची ती भक्ती पाहुनी, दिधले संततीला, दुग्ध फोडिले भिक्षेसाठी, वृद्धची महिषाला, वेल उपटोनी कुंभ अर्पिला, भक्ताला द्विजवरा.
अन्न अल्पची तुझ्या कृपेन सहस्र द्विज जेविले, मूर्ख ब्राह्मणा भुवनेश्वरीला ज्ञान प्राप्त झाले.
अष्टही रूपे दीपवाळीला, दाविले शिष्यवरा.
अल्पमतीने पुष्प गुंफले साक्ष पटाया जरा, विनवू अनंता दर्शन द्यावे जोडून आपले करा.
अंत नका हो बघू नका मुळी, या हो या सत्वरा.
ज्या भक्तांना श्री गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल त्यांनी हा दत्तगुरूंचा झरा नक्की म्हणावा. हा दत्तगुरूंचा झरा जरी तुम्ही म्हटला तर संपूर्ण अध्याय डोळ्यासमोर येतील आणि संपूर्ण अध्याय वाचल्याचा अनुभव तुम्हाला मिळेल आणि समाधान देखील होईल. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.